विद्यार्थी मित्रांनो, मी राजू सर. कालच्या व्हिडिओमध्ये आपण संख्यांचा चढता क्रम व उतरता क्रम तुलना या घटकावर सहा पॉईंट एक स्वाध्याय बघितला. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सहा पॉईंट दोन हा स्वाध्याय काय करणार आहे, सोडवणार आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओला काय करूया, सुरुवात करूया. पाचशे एकोणऐंशी स्टार अठ्ठ्याऐंशी चिन्ह दिलेलं आहे सत्तावन्न शहाण्णव एकोणनव्वद, तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? आता या चिन्हावर याची काय ठरते, किंमत ठरते, कोणती संख्या मोठी कोणती संख्या लहान, म्हणजे तुलना करायची आहे. असं जर चिन्ह आलं तर दोन्हीकडली संख्या काय येणार, जावडेकर मोठे आहे, समान येणार आहेत. असं जर चिन्ह असेल तर इकडली संख्या मोठी आणि जर असं असेल तर इकडली संख्या मोठी. आता आपण काय करायचं आहे, चिन्ह यापैकी आहे म्हणजे संख्या कोणती मोठी पाहिजे तर यापैकी संख्या आपण काय करायची आहे, मोठी घ्यायची आहे. आपल्याला स्टारमध्ये अंक भरायचा आहे. काय भरायचं आहे, स्टारमध्ये अंक भरायचा आहे. आता काय करायचं बघा, तीन घरं सोडून स्वल्पविराम द्या, दोन घरं सोडून स्वल्पविराम द्या, तीन घरं सोडून स्वल्पविराम द्या, दोन घरं सोडून स्वल्पविराम द्या आणि याच्यामध्ये अंदाज एक लावा, तुलना करा. पाच लाख एकोणऐंशी हजार स्टार अठ्ठ्याऐंशी, पाच लाख एकोणऐंशी हजार सहाशे एकोणनव्वद, म्हणजे आपण याच्यापेक्षा ही काय करायची आहे, लहान पाहिजे आणि याच्यापेक्षा ही काय पाहिजे, मोठी पाहिजे. मग आता आपण काय करायचं आहे, पाच लाख एकोणऐंशी हजार, पाच लाख एकोणऐंशी हजार शहाऐंशी इथं घ्यायला पाच अंक घेतला तर याच्यापेक्षा काय होणार आहे, लहानच होणार आहे. सहा अंक घेतला तर याच्यापेक्षा सुद्धा लहानच होणार आहे. चार अंक घेतला तर लहानच होणार आहे. म्हणून इथं अंक किती भरायला पाहिजे, सात भरायला पाहिजे. म्हणून पर्याय क्रमांक काय होईल याचं उत्तर क्रमांक दोन काय आहे बघा, त्रेचाळीस हजार अठ्ठेचाळीस, बेचाळीस हजार पाचशे चव्वेचाळीस, त्रेचाळीस हजार पाचशे शहाऐंशी, बेचाळीस हजार पाचशे चोपन्न व त्रेचाळीस हजार आठशे चव्वेचाळीस या संख्या योग्य क्रमाने लावल्यास त्यातील सर्वात लहान व सर्वात मोठी संख्या यातील फरक किती. मग पहिल्यांदा सर्वात लहान संख्या शोधायला पाहिजे, बेचाळीस हजार बेचाळीस हजार, मग बेचाळीस हजार पाचशे चव्वेचाळीस, बेचाळीस हजार चारशे चोपन्न, मग बेचाळीस हजार चारशे चोपन्न लहान येणार, बेचाळीस हजार चारशे चोपन्न ही लहान आली, म्हणजे कोणती आली लहान. आता मोठी काढायची आहे, मग त्यातील फरक सांगितला आहे ना इथं, मग ती वजाबाकी करत असताना मोठी आपण संख्या वर लिहितोय. मग त्रेचाळीस हजार त्रेचाळीस हजार त्रेचाळीस हजार आठशे चव्वेचाळीस मोठी, मग त्रेचाळीस हजार आठशे चव्वेचाळीस ही मोठी वरची लिहिली, यातील फरक सांगितला आहे बरोबर. चारमधून चार गेले शून्य. आता बघा इथनं पाचमधून चार जात नाहीत म्हणून इथला एक उसना इथं घेतला, चौदामधून पाच गेले उरले नऊ, इथला इथं परत दिला, चारच्या ठिकाणी झाले किती पाच, आठमधून पाच गेले उरले किती तीन. मग पुन्हा आता इथं आजच्या घ्या नव्हता, मग तीनमधून दोन गेले उरले किती एक, आणि चारमधून चार गेले शून्य, म्हणजे उत्तर आपलं फायनल किती आलं तेराशे नव्वद, म्हणजे एक हजार तीनशे नव्वद. पर्याय क्रमांक तीन हे याचं उत्तर. प्रश्न क्रमांक पुढचा तिसरा काय आहे बघा, एकोणचाळीस हजार सातशे अठ्ठ्याण्णव, एकोणचाळीस हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, एकोणचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव एकोणचाळीस हजार नऊशे सत्त्याऐंशी या संख्या चढत्या क्रमाने मांडल्यास सर्वात शेवटी संख्या कोणती आहे? म्हणजे सर्वात मोठी काय काढायची आहे आपल्याला? संख्या काढायची आहे, सगळ्यात मोठी संख्या काढायची आहे. चढता क्रम ठ ठरवत असतानाच लहानाकडून काय जायला पाहिजे? मोठाकडे जायला पाहिजे. मग एकोणचाळीस हजार सातशे, एकोणचाळीस हजार नऊशे, एकोणचाळीस हजार आठशे, एकोणचाळीस हजार नऊशे म्हणजे सगळ्यात लहान कुठली येणार आहे तर ही एक नंबर येणार आहे. मग एकोणचाळीस हजार आठशे ही दुसरी येणार आहे. आता एकोणचाळीस हजार नऊशे आहे, एकोणचाळीस हजार नऊशे आहे, अठ्ठ्याहत्तर तिसरी येणार आहे आणि चौथी कोणती येणार आहे तर ही येणार आहे. मग संख्या आता चौथी संपली. मग त्यांनी काय सांगितलं, त्यांचा पुढचा नियम काय सांगतोय, सर्वात शेवटी म्हणजे सर्वात मोठी संख्या कोणती, तर सर्वात मोठी आपली कुठली आली एकोणचाळीस हजार नऊशे सत्त्याऐंशी. मग एकोणचाळीस हजार नऊशे सत्त्याऐंशी पर्याय क्रमांक चार. प्रश्न क्रमांक चौथा काय आहे बघा, नऊ लाख सत्त्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव, नऊ लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे एकोणनव्वद, नऊ लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद, नऊ लाख सत्त्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव या संख्या चढत्या उतरत्या क्रमाने लिहिल्या असता पहिल्या व तिसऱ्या अंका संख्यांची बेरीज किती? पहिल्या व तिसऱ्या अंकांची. मग पहिल्या व तिसऱ्या उतरत्या क्रमाने म्हटलं सर्वात मोठी पहिल्यांदा येणार, उतरता क्रम म्हटल्यानंतर पहिल्यांदा नऊ लाख सत्त्याण्णव, नऊ लाख अठ्ठ्याण्णव, नऊ लाख सत्त्याण्णव, नऊ लाख सत्त्याण्णव, नऊ लाख सत्त्याण्णव म्हणजे सगळ्यात मोठी कुठली आली चार लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे एकोणनव्वद. आपण खोडून घेतली चार लाख सत्त्याण्णव हजार, चार लाख सत्त्याण्णव हजार, चार लाख सत्त्याण्णव हजार, नऊशे अठ्ठ्याण्णव, आठशे एकोणनव्वद, नऊशे नव्याण्णव म्हणजे ही आली दोन नंबर, म्हणजे किती आली चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे नव्याण्णव. ती पण खोडून घेतली म्हणजे आपलं चुकणार नाही. आता किती आली नऊशे अठ्ठ्याण्णव आली आणि ही आली, मग नऊशे अठ्ठ्याण्णव येणार त्याच्यापेक्षा चार लाख सत्त्याण्णव हजार नऊशे अठ्ठ्याण्णव. पुन्हा बघा ही पण खोडून घेतली, मग शेवटी कुठली येणार आहे चार लाख सत्त्याण्णव हजार आठशे एकोणनव्वद. आता त्यांचा पुढचा नियम लिहिले असता पहिल्या व तिसऱ्या, मग पहिली आली ही आणि तिसरी आली ही, यांची संख्यांची बेरीज किती? मग संख्यांची बेरीज करूया, चार लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे एकोणनव्वद अधिक किती येणार आहे रे चार लाख सत्त्याण्णव हजार किती नऊशे अठ्ठ्याण्णव. म्हणजे हिची आपण काय करायचे बेरीज करायचे. बघा हेच येणार ना. मग आता आपण काय करायचं आठ आणि नऊ किती सतरा, सतराशे सात, हे तर कुठंतरी जुळतंय बरोबर. हाच्याला एक, नऊ आणि एक दहा, दहा आणि आठ अठरा, अठराशे आठ हाच्याला एक, तिथंच जुळतंय बघा. पुन्हा नऊ नऊ अठरा, अठरा आणि एक एकोणीस, एकोणीसाशे नऊ, म्हणून पर्याय क्रमांक एक हे याचं उत्तर. प्रश्न क्रमांक पाचवा काय आहे बघा, बत्तीस हजार तीनशे एकवीस, बत्तीस हजार तीनशे बारा, बत्तीस हजार दोनशे एकतीस आणि बत्तीस हजार एकशे तेवीस या संख्या उत्तरत्या क्रमाने लिहिल्या असता पहिल्या व तिसऱ्या संख्यांची बेरीज किती?
मग आता संख्या काय करायच्या आहेत आपण उतरत्या क्रमाने लिहायचे. म्हणजे पहिल्यांदा कोणती येणार आहे? मोठी येणार आहे. बत्तीस हजार तीनशे, बत्तीस हजार तीनशे, बत्तीस हजार दोनशे, बत्तीस हजार एकशे, म्हणजे बत्तीस हजार तीनशे एकवीस आणि बत्तीस हजार तीनशे बारा, म्हणजे सगळ्यात मोठी ही आली. दोन नंबरची ही येणार, बरोबर जावडेकर? बत्तीस हजार दोनशे एकतीस, बत्तीस हजार ही बत्तीस हजार दोनशे ही तिसरी येणार आणि ही चौथी येणार. या संख्या उतरत्या क्रमाने लिहिल्या व पहिल्या व तिसऱ्या, म्हणजे पहिली ही आली बत्तीस हजार तीनशे एकवीस व तिसरी कोणती आली बत्तीस हजार दोनशे एकतीस. या संख्यांची बेरीज सांगितले. मग बेरीज सांगितल्यानंतर एकमधून एक गेला नाही, एक एक आणि एक किती दोन, दोन आणि तीन पाच, पुन्हा दोन दोन आणि तीन पाच, पुन्हा दोन आणि दोन चार, तीन आणि तीन सहा, म्हणजे चौसष्ट हजार पाचशे बावन्न, पर्याय क्रमांक तीन.